सर निंबाळकर या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा होऊन रंजितसर निंबाळकर यांना न्याय मिळेल का? या प्रकरणातील जे काही मुख्य आरोपी आहेत त्यांनी यामागेसुद्धा गंभीर गुन्हे केल्याचे दिसून आलेले आहे. त्याविषयकच ही नवीन माहिती आता उपलब्ध झालेली आहे. या प्रकरणाच्या दीड महिना अगोदर सासवड पोलीस स्टेशनमध्येही या तीन आरोपींवर गुन्हा दाखल झालेला होता आणि त्यानंतर रंजितसर निंबाळकर हे प्रकरण त्यांनी घडवून आणलेले आहे. रंजितसर निंबाळकर हे प्रकरण कलम तीनशे दोन खाली चालू आहे आणि तीनशे दोन या कलमाखाली शिक्षा आहेत त्या म्हणजे जन्मठेपेची शिक्षा आणि फाशीची शिक्षा. त्यामधून फाशीची शिक्षा ही निर्घृण हत्या करणाऱ्या व्यक्तीस होते आणि त्यासाठी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती हे परवानगी देत असतात. रंजितसर निंबाळकर या प्रकरणामध्ये कमीत कमी जन्मठेपेची तरी शिक्षा होण्याची चिन्हे येथे दिसत आहेत, कारण आरोपींनी यामागे सुद्धा बरेचसे गुन्हे केल्याचे आढळलेले आहे. या प्रकरणातील आरोपी शहाजी काकडे याच्यावर त्रेचाळीस कोटीचा गैरव्यवहार करण्याचा गुन्हा जाहीर आहे. त्यानंतर गौतम काकडे, गौरव काकडे आणि शहाजी काकडे यांनी शहाजी काकडे यांची बहीण, या बहिणीला तिच्या वडिलांनी दिलेली साडेआठ एकर जमीन ही परस्पर विकलेली आहे. शहाजी काकडे यांचे वडील मुकुटराव काकडे यांनी आपल्या मुलीला दिलेली साडेआठ एकर जमीन ही शहाजी काकडे यांनी परस्पर विकली, त्याचासुद्धा गुन्हा शहाजी काकडे याच्यावर आहे. गुन्हा वडगाव पोलीस स्टेशनमध्ये आहे असे समजते. यानंतर सासवड पोलीस स्टेशनला सुद्धा एक गुन्हा आहे, तो म्हणजेच त्याच बहिणीची दुसरी जमीनही विकण्याच्या प्रयत्नामध्ये हे होते. त्यामध्ये शहाजी काकडे, गौतम काकडे आणि गौरव काकडे हे आहेत.
पुण्यामध्ये आपल्या बहिणीची जमीन ही या जमिनीविषयक बनावट कागदपत्रे रंगवणे, डुप्लिकेट दाखले घेणे असा गुन्हा सासवड पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि हा गुन्हा रंजितसर निंबाळकर या प्रकरणाच्या दीड महिना अगोदर केलेला आहे. नंतरचा गुन्हा म्हणजे सोमेश्वर कारखान्यातील त्यांच्याच कुटुंबातील मुलींचे शेअर्स परस्पर हस्तगत केल्याचा गुन्हा वडगाव पोलीस स्टेशनला आहे. विशेष म्हणजे हे सर्व गुन्हे आपल्याच भाषाने पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेले आहेत. शहाजी काकडे यांच्या भाषांनी या विविध पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरुद्धामध्ये गुन्हे दाखल केलेले आहेत. पहिला गुन्हा म्हणजेच त्रेचाळीस कोटींचा गैरव्यवहार हा शहाजी काकडे यामध्ये सहभागी आहेत, हा गुन्हा आहे. त्यानंतरचा गुन्हा शहाजी काकड्यांचाच, तो म्हणजेच स्वतःच्याच बहिणीची जमीन परस्पर विकणे, कारण त्याची बहीण ही दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आहे, त्यामुळे त्याने इकडे परस्पर ती जमीन विकली. त्यानंतर त्याच बहिणीची दुसरी जमीन होती, तीसुद्धा विकण्याच्या तयारीमध्ये हे सर्वजण होते. तर या गुन्ह्यामध्ये गौतम काकडे, गौरव काकडे आणि शहाजी काकडे हे सासवड पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये हे तीनही आरोपी आहेत. नंतर सोमेश्वर कारखान्यातील त्यांच्याच कुटुंबातील मुलींचे शेअर्स हे परस्पर विकण्याचा गुन्हासुद्धा वडगाव पोलीस स्टेशनला आहे असे समजते. तर एकूणच हे गुन्हेगारी क्षेत्रातील लोक आहेत असे समजते. या रंजितसर निंबाळकर या प्रकरणामध्ये या आरोपींना आता जामीन मिळणे कठीण झालेले आहे, कारण सरकारतर्फे वकील हे आपली बाजू मांडणारच आहेत. ते मागील केलेले गुन्हे हे समोर दाखवणार आहेत हे समजते आणि या तीनही आरोपींना जामीन मिळणे अतिशय कठीण होऊन बसलेले आहे. मित्रांनो, या प्रकरणाविषयक आरोपींनी यामागे सुद्धा गंभीर गुन्हे केलेले आहेत. तर ही नवीन माहिती या प्रकरणाविषयक प्राप्त झालेली आहे आणि हे प्रकरण कलम दोनशे तीन खाली चालू आहे, त्यालाच धरून इतर कलमसुद्धा येथे लागू पडत आहेत. त्यामध्ये फसवणूक करणे, तसेच फरारी होणे, धमकावणे, मारहाण करणे आणि तसेच कॅमेऱ्याची चोरी करणे आणि पुरावा नष्ट करणे, ह्या सर्व काही गोष्टी आहेत त्या विविध कलमाखाली येत असतात आणि हे सर्व कलम मिळूनच ही कारवाई होणार हे नक्की. मित्रांनो, गौतम काकडे हा वरून अतिशय साधा भोळा, प्रेमळ आणि प्रसिद्ध दिसत होता, परंतु आता तुम्हाला सुद्धा समजले असतील की आतून हा किती काळा माणूस आहे. त्याच्यावर या अगोदरही खूप गुन्हे होते हे कोणाच्या लक्षात आतापर्यंत आलेले नाही. तर हा तर गुन्ह्याचा बादशाच होता एक प्रकारे. शहाजी काकडे, गौतम काकडे आणि गौरव काकडे हे सर्व मिळूनच हे सर्व गुन्हे करत होते. आणि गुन्हे म्हणजे कसले, हे स्वतःच्या घरच्याच माणसांचे गुन्हे करत होते. त्यांच्या या गुन्हेगारी साम्राज्याने खऱ्या आणि सत्य बोलणाऱ्या रंजितसर निंबाळकर अशा प्रेमळ व्यक्तींचा बळी घेतलेला आहे आणि परमेश्वर त्यांना कधी माफ करू शकत नाही. मित्रांनो, आपणास तर खूप वाईट वाटत आहे, परंतु यांना कोर्ट आणि न्यायालय हे कठोरात कठोर शिक्षा देणार यामध्ये आता काही शंका वाटत नाही, कारण हे खूप मोठे गुन्हेगार आहेत आणि ते कोणालासुद्धा मान्य होणार नाही. धन्यवाद.